करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
पूर्वीमध्ये इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील पूर्वीची जी गावं होती त्या गावातील प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न होतोय. या मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले या मेळाव्याचे निमंत्रक जिल्हा परिषदेचे रेंदाळचे सदस्य राहुल आवाडे, मंचावर उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते भारतीय जनता पक्षाचे आणि आमचे मित्र महावीर अण्णा घाट, भारतीय जनता पक्षाचे इथले स्थानिक अध्यक्ष खागले साहेब, आमचे ज्येष्ठ सहकारी ताराराणी पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष अण्णासाहेब शिंदुरे, शिवसेना पक्षाचे जिल्ह्याचे माजी अध्यक्ष आणि आता सन्माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे प्रमुख आमचे मित्र माननीय मुरलीधरजी जाधव साहेब, चळवळीतील आमचे ज्येष्ठ सहकारी मंगलराव माळगे, अजितराव, पलीकडे मंचावर उपस्थित असलेले आमच्या कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, विलासराव खानविलकर, अहमदसाहेब मुजावर, रांगोळीच्या सरपंच नरदेवहिनी, मंचावरचे सगळे सन्माननीय मान्यवर, इथे सगळे आसपासच्या गावातील सगळे सन्माननीय सरपंच मंडळी आहेत, सगळे पत्रकार मित्र, छायाचित्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडिया, सन्माननीय बंधू भगिनी आणि मित्र, सगळ्यांचं स्वागत करतो. उद्याच्या 7 तारखेला आपल्या भागातल्या लोकसभेचं मतदान आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीला आपण ज्यांना पाठिंबा दिलाय ते महायुतीचे उमेदवार माननीय धैर्यशील माने यांना मतदान करा हे सांगण्याच्यासाठी आजची सभा आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खूप खदखद झाली, खूप राजकारण झालं. राज्यातही तशाच पद्धतीचं राजकारण रोज आपल्याला बघायला मिळतं.
आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर नेमकं आपल्या भागात काय होणार ही उत्सुकता सगळ्या सगळ्या लोकांच्या मनामध्ये ताणली गेली होती, शिगेला पोचली होती. आणि त्यात खूप घडामोडी होत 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 ते राजकारण पुढे चालले. मुरलीधर जाधव साहेब हे त्याचं एक मूर्तिमंत घडलेलं उदाहरण आहे. उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचे अतिशय निष्ठावंत कोल्हापूर जिल्ह्यातले कार्यकर्ते म्हणून, जिल्ह्याचे नेते आणि जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी अतिशय उत्कृष्टपणानं जबाबदारी स्वीकारली होती, सांभाळली होती. पण खरं बोलण्याची शिक्षा त्यांना मिळाली आणि ते त्यातनं बाहेर पडले आणि आमच्या मुख्यमंत्री महोदयांच्या, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये सामील झाले आणि पदाधिकारी म्हणून आज त्यांच्यावर जबाबदारी आली. या सगळ्या जडणघडणी रोज आपण बघायला लागलो, रोज काय ना काय घडायला लागले. आम्ही सुद्धा राहुल आमचा या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून उमेदवारी त्याला मिळावं म्हणून मी स्वतः प्रयत्न केला भारतीय जनता पक्षाकडे, पण त्या पक्षात आम्ही नाही, महावीरांना त्या पक्षात नाही आहे, पाठिंबा दिलेला आहे. तुम्हाला बी इथं दिलाय तसाच तिथं दिलाय. त्यामुळं पक्षात आम्ही नसल्यामुळे ते ऐकून घेतात शांतपणानं. बघू, आपल्याकडे आलं तर बघू, असा विषय होत राहिला. त्यांनी आपल्याकडे घेतलं नाही. उमेदवारी शिंदे साहेबांच्याकडे राहिली. शिंदे साहेबांच्याकडे राहिल्यानंतर मी स्वतंत्र राहायचा निर्णय घेतला. पण आमचे नेते आणि देवेंद्र फडणवीस, राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री यांनी आणि स्वतः सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, सन्माननीय चंद्रकांत दादा या सगळ्यांनी सांगितले की तुम्हाला थांबायला लागेल. देशामध्ये तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी साहेबांना आपल्याला सत्तेवर आणायचं आहे. त्यासाठी काही झालं तरी आपल्या या भागातला उमेदवार विजयी करून पाठवायचा आहे. मग धैर्यशील मान्यांना उमेदवारी दिल्या, त्यांना तुम्ही पाठिंबा द्या आणि निवडून आणा. एक दिवस आम्ही सगळे जमलो, सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या बरोबर पाऊण तास चर्चा झाली. त्यांना सांगितलं, आपण आणि मग उपमुख्यमंत्री महोदय चर्चा करा, निर्णय घेऊ. ते बोलले, परत दोघांचा मला फोन, काही सांगायचं नाही, तुम्ही माघार घ्यायला पाहिजे, उद्या फॉर्म भरायला जायचं. तो पण मुख्यमंत्र्यांचा फोन, मी यायला लागलो उद्या सकाळी फॉर्म भरायला, मी घरी येतो, मिळून जाऊया. काय नाही म्हणतोय सीएम ना.
ते आले, आम्ही गेलो फॉर्म भरायला. त्या प्रवाहात आहे. धैर्यशीलला निवडून आणायच्यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न करायला लागलो. एकदा स्वीकारलं की मग त्यातनं माघार नाही, हा आमचा स्वभाव आहे. एकदा करायचं म्हटल्यानंतर इस पार उस पार करायचं, थापा मारायच्या त्या, मग करून दाखवायचं. आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना हे सांगणं आहे माझं की जबाबदारी आता आपण स्वीकारली. एकदा आपण महायुतीचे उमेदवार म्हणून धैर्यशील माने यांना निवडून आणायच्या संबंधीचा निर्धार केला, तो शब्द दिला, त्यासाठी इस पार उस पार प्रचार करा. कार्यकर्ते घरोघर जाऊन धनुष्यबाण हे त्यांचं चिन्ह आहे सांगा, प्रकाश अण्णांनी त्यांना निवडून द्यायलाच पाहिजे असा निरोप दिलाय म्हणून सांगा, राहुलचं नाव सांगा. सगळ्या कार्यकर्त्यांनी आपापल्या भागामध्ये पदयात्रा काढा, भगिनी पदयात्रा काढा, घरोघरी पॉम्पलेट पोचवा, आमचा निरोप पोचवा आणि धैर्यशीलला निवडून द्या. या देशाच्या सर्वांगीण विकासासाठी या देशाचे पंतप्रधान म्हणून गेल्या 10 वर्षात ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदीजींनी काम केलंय, त्या कामासाठी म्हणून ताकदीनं आपल्याला मतदान करण्याची आवश्यकता. या देशाचा सर्वांगीण विकास म्हणजे काय? या देशात लोकांच्या पर्यंत योजना कशा पोहोचवायचा, ह्याचं एक उत्कृष्ट उदाहरण नरेंद्र मोदीजींनी घालून दिलं. मग त्यांच्यासाठी घरकुल असू दे, प्रत्येक घरामध्ये नळानं पाणी द्यायचा विषय असू दे, थेट त्यांच्या खात्यावर पैसे येण्याचा असू दे, अगदी संजय गांधी निराधार योजनेचे पैसे सुद्धा डायरेक्ट खात्यावर आले. शेतकऱ्यांच्या योजनेचे पैसे सुद्धा त्यांच्या खात्यात आले. राज्य सरकारनं सुद्धा तशा योजना राबवल्या. वेगवेगळ्या माध्यमातून सकारात्मक लोकांची कामं करायच्या संबंधीची धडक योजना राज्य सरकारच्या माध्यमातून केली आणि शासन तुमच्या दारी ही योजना राबवली आणि हजारो लोक त्या त्या जिल्ह्यात एकत्रित करून त्यांचे सगळे प्रश्न शासकीय स्तरावरचे एका मांडवात सोडवण्याच्या संबंधीच्या योजना केल्या. प्रचंड लोकांचा त्याला प्रतिसाद मिळाला आणि कामं लोकांची झाली. उद्योगधंद्यात प्रचंड गती आली. आपल्या गावामध्ये MIDC आहे, फाईव्ह स्टार MIDC आहे. त्या गावातलं तुमचं चित्र माहिती आहे. त्या फाईव्ह स्टार MIDCचा जन्मदात्यामध्ये मी आहे. पतंगराव कदम साहेब उद्योगमंत्री असताना तुम्हाला सगळ्यांना चांदी उद्योजकाला 5 रुपये फुटाप्रमाणे प्लॉट दिले, मागं लागून प्लॉट दिले. आज काय दर आहे तिथे?
कशा पद्धतीनं वाढ झाली तिथे. औद्योगिक विकास म्हणजे काय असतो हे तुमच्या उपरीमध्ये सगळ्यांना बघायला मिळालंय. इतर उद्योग असू दे, रिकाम्या हाताला काम असू दे, तुमचा चांदी उद्योग असू दे, इतर व्यवसाय असू दे, सगळ्याला गती देण्याचं काम सुरू आहे. प्रगती पथावर सगळ्यांना नेण्याच्या संबंधीचं काम सुरू आहे. आणि म्हणून या सगळ्यांना आपल्याला पुढे घेऊन जाण्याच्यासाठी आपण सगळेजण ताकदीनं नरेंद्र मोदींच्या मागे उभं राहू, त्यांना निवडून आणू.